माऊली तुम्ही इकडे लागते आता, इथे असं बसा, इकडे असं, इथे जरा नाचा बिचा.
Hello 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 hello.
हा ओके.
हा, नाव नाव सांगा. हा, विष्णू गवळी लवळकर यांच्याकडून सुप्रसिद्ध ढोलकी वादक अतुल कुमार हत्तेकर सर यांच्यासाठी एकशे एक रुपयाचं बहुमान आलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय
गण नाचत आला हो नाचत आला मी नमितो गणपती. गण नाचत आला हो नाचत आला मी नमितो गण नाचत आला हो नाचत आला मी नमितो गणपतीला. गण नाचत आला हो नाचत आला मी नमितो गणपतीला, मी नमितो गणपतीला. हो नमितो गणपतीला, मी नमितो गणपतीला. गण नाचत आला हो नाचत आला नमितो गणपतीला. नाचत आला हो नाचत आला नमितो गणपतीला. नमिला गणपती माऊली सारदा, आता गुरुराया दंडवत. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुती द्यावी मती. गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, कृपा करुणी ही रंका धरी हाता. तुका म्हणे माता पिता गुरुबंधू, तुझी कृपा सिंधू पांडुरंगा. नमो गजानन नमो हनुमान, या दोघांमध्ये आहे कोण बलवान? नमो गजानन नमो हनुमान, आणि या दोघांमध्ये आहे कोण रे बला शिष्या? गजानन म्हणे मला जानवाचा जोडा, आणि हनुमान म्हणे माझ्या पायामध्ये तोडा. गजानन म्हणे मी सिंहगड पाहिला, आणि हनुमान म्हणे मी तर लंकागड जाळीला. गणपतीचं आणि हनुमंताचं भांडण लागलं मोठेपणासाठी. गणपती म्हणतोय मी शिवशंकराचा मुलगा आहे, मोठा मी, आणि हनुमान महाराज म्हणतात तुम्ही जरी शिवशंकराचा मुलगा असला तरी मी प्रभू रामरायाचा शिष्य आहे, मोठा मी. दोघांची भांडणं मोठेपणासाठी लागली, देवा द्यायला लागले, दोघेही स्वतःचा मोठेपणा सांगायला लागले. गजानन म्हणे माझ्या नैवेद्याला मोदकाचे लाडू, आणि हनुमान म्हणे मला तेलाचा रे गडू. एका जनार्दनी मी कोणाला रे मानू? एकनाथ महाराजांना प्रश्न पडला, या दोघांपैकी नेमकं मोठं कोणाला म्हणावं? दोघंही स्वतःचा मोठेपणा सांगायला लागले, दोघंही स्वतःचं महत्व पटवून द्यायला लागले. मग आमच्या नाथांना प्रश्न पडला की या दोघांपैकी आपण नेमकं मोठं कोणाला म्हणावं? एका जनार्दने मी कोणाला रे मानू, दोन्ही दैवते एकची जाणू, दोन्ही दैवते एकची जाणू. म्हणून देव हा एक आहे, एकाला जाना एकाला माना, एक व्हा सबका मालिक एक, एक मुख्य परमेश्वर, दुसरी प्रकृती जगदाकारू, तिसरा आपण कैसा चोरू अनिला मध्ये. या जगात एक देव आहे, बरोबर आहे. दुसरी आपली ही प्रकृती म्हणजे शरीर आहे, हे सुद्धा खरं आहे. पण तिसरा आपण या शरीरामध्ये देहामध्ये एक मी नावाचा जो आणलेला चोर आहे तो मात्र खोटा आहे. तो मी नावाचा चोर या देहातून बाजूला काढा, बाजूला सारा, त्याशिवाय तुम्हाला आम्हाला देवाची ओळख होणार नाही. हा मोक्ष प्राप्तीचा मार्ग तुम्हाला आम्हाला सापडणार नाही. म्हणून त्या महान संतांनी आणि महापुरुषांनी या समाजाला एक दिशा दाखवली, रस्ता दाखवला. एका जनार्दनी मी कोणाला रे मानू, दोन्ही दैवते एकची जाणू, दोन्ही दैवते एकची जाणू. अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी आयोजित केलेला जुगलबंदी भारुडातून सामाजिक प्रबोधन या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाच्या सादरीकरणासाठी आम्हाला तुम्ही या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आकांचं, नियोजकांचं, संयोजकांचं, यात्रा कमिटी, सप्ताह कमिटी आणि समस्त ग्रामस्थ चिंचोली तुमचं मनापासून आभार, मनापासून धन्यवाद. आजच्या या भारुडाच्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध आणि एक नामवंत युवा भारुडकार, समाज प्रबोधनपर भारुड करणारे, खळखळून हसायला लावण्यासारखं भारुडाचं सादरीकरण करणारे युवा भारुडकार हरिभक्तपरायण संदीप मोहिते सिव्हिल इंजिनियर, तिप्पेहळी जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, सुप्रसिद्ध ढोलकी वादक अतुल कुमार हत्ते. समाजाला दिशा दाखवली, मार्ग दाखवला, आपला चहा भरकटलेला विस्कटलेला चुकीच्या दिशा समाजाला दिली. ज्ञानाचा आणि संतांच्या ज्ञानाचा विचार, महापुरुषांच्या चरित्र, महापुरुषांचा विचार अखंड समाजापर्यंत पोहोचवा. उपदेश करताना सांगितलं, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवाशाने पावायचा नाही रे, आणि देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे. अरे हजार रुपये देऊन बाजारातून देव विकत घे, मला पाव, देवाशाने
नाही, माईकची फक्त सेटिंग झालं.
प्रथम नमन करू गणनाथा, तव चरणावरी ठेवितो मी माथा, साष्टांगी नाथा दंडवत अरे घुमू द्या मला. दादा जमाना ऍडव्हान्स आला, डेज आहे. लोकांना जुन्या चाली आवडायच्या बंद झाल्या. जुन्या चालीचा भारूड म्हणणारा आला का लोक झोपते ती का अनुसार चाली कशाला लावावं लागतात. घुमू द्या मला, नाचू द्या मला, बघू द्या सारा गाव, आरडी जेवाल्या भागात नाचू द्या मला, बघू द्या तुमचा गाव. अहो आता वंदू ही रंगभूमिका, मग कीर्तनी उभी होती त्याच लोका, टाळ मृदंग तुम्ही श्रोते देखा, श्रोत्यांच्या पायावरी नमन माझा दंडवत, ऐसे नमन करोनी सकळा, हरिकथा बोले बोबडिया.
काय म्हणतो, तुझी माझी रे जमली आज जोड. नवरा बायकोची जोड टिकत नाही. नवरा तर अगोदर मरतो, नाही तर बायको तर अगोदर मरते. त्या ब्रह्मदेवानं मारलेली गाठ आहे, जमवलेली जोड आहे, ती शेवटपर्यंत टिकत नाही. जोड दोघांची टिकणार आहे, एक देवाची आणि दुसरी भक्ताची. हीच जोड शेवटपर्यंत टिकेल. लाकूड म्हणाले या सुताराला, किती तासायचं आहे ते तुला मीच पेटणार आहे तरी सुताराला कळत नाही. कापड म्हणाले शिंप्याला, कसं कातरायचं आहे ते कातरून घे मला, पण शेवटी मीच गुंडाळणार आहे तुला. मडक म्हणाले कुंभाराला, कसं घडवायचं आहे ते घडवून घे मला, पण शेवटी मीच पाणी पाजणार आहे तुला.
मायबाप तुम्हा सांगतो ऐका साचार, आपली ही नगरी करा हुशार. आणि आता येईल तो यमाजी हुद्देदार, मग झोप सांडा उठा उठी, पुढे येईल त्या यमाजीची चिठ्ठी, आणि जाब देता व्हाली पोटी, मग मारील जेव्हा रे काठी, तेव्हा माई बापाची चाले ना काही. अरे बहीण भाऊ ठाईच्या ठाई, आणि शेजेची बायको विचारे ना काही. मग हे इष्ट मित्र कोणाचे रे भाई. ज्यावेळी शेवटची वेळ येईल, मरणाची वेळ येईल, त्यावेळी जगामध्ये कोणाचं काही चालणार नाही. जिवंतपणे तुम्ही आम्ही म्हणतोय आई माझे, वडील माझा, भाऊ माझा, बहीण माझी, बायको माझी, पोरं माझी. पण ज्यावेळी शेवटची वेळ येईल, मरणाची वेळ येईल, त्यावेळी जगामध्ये कुणाचं काही चालणार नाही. त्यावेळेला यातला एकही नातेवाईक. पण माणूस आज संस्कारानं गरीब आहे. मग या जगात सर्वात श्रीमंत कुणाला म्हणावं? ज्यांच्या आईच्या गालावरती हसू आहे, अरे ज्यांच्या वडिलांच्या चेहऱ्यावरती समाधान आहे, आणि ज्याच्या मनात हिंदू धर्माविषयी प्रेम आहे, तोच माणूस या जगात सर्वात श्रीमंत आहे. मग या सगळ्या गोष्टी मिळवायच्या असतील तर काय करावं लागेल? एकनाथ महाराज सांगतात, जोवरी आपल्या हाती आहे तोवरी कराल ते होय, आणि आयुष्य सरलिया कराल काय, मग भुई न टेकती पाय, म्हणून हे तो काकुलती, तुम्ही धरा धरा ही संत संगती, एका जनार्दनी करी विनंती, तेथे मिळेल तुम्हाला विश्रांती. संदीप मोहितेचा आवाज सुंदर आहे, आवाज चांगला आहे, आवाज गोड आहे, आवाज कडक आहे. माझा आवाज जरा नॉर्मल आहे. कार्यक्रम जसा वाढत जाईल तसा संदीप मोहितेचा आवाज सुद्धा वाढतो, आणि कार्यक्रम जसा वाढत जाईल तसा माझा आवाज थोडा कमी येतोय. आम्ही काल परवा कार्यक्रमाला गेलो, कार्यक्रम माझ्या सांगली जिल्ह्यात होता, कार्यक्रमाला सुरुवात झाली. मी मी आजीच्या जवळ गेलो, आजीला म्हणलं, आजी जवळजवळ अर्धा तास झाला आमच्या दोघांचा भारुडाचा कार्यक्रम चालू आहे. मी भारूड म्हणायला लागल्यावर तू खुदू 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 हसताय, आणि संदीप मोहिते भारूड म्हणायला लागल्यावर तुम्ही रडताय. नेमकं तुम्हाला आजी काय झालंय, कशाचं दुःख आहे, काय प्रकार आहे? आजी म्हणली, काय सांगू अण्णा चव्हाण, दहा बारा दिवस झालं बघा, दहा हजार रुपयेचं माझं बोकाड होतं चव्हाण महाराज, माझं बोकाड मेलं. मी आज इथं भारुडाला आल्या, पोराचा मी गोड गळा ऐकला, तसा पोराचा मी गोड गळा ऐकला तसं मला माझ्या बोकडाचं ध्यान झालं. रातभर माझं बोकाड असंच वरडत होतं, आणि वरडून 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 माझं बोकाड मेलं. आणि ह्याच्या आवाजानं मला त्याची आठवण आली, मला करमना, मला रडू आलं. अरे तुझ्या कसा भारुड हो.
मुलं ज्यांच्या त्यांनी जवळ घ्या. बोलू लहान मुला. अकरा वर्षात जवळजवळ बावीसशे कार्य, पण चिंचोलीमध्ये आज वाटतंय होतंय का? बोल ना ए बाळा, बाळाला घ्या जरा, बोल बोल देऊ नका. ए लहान मुला बाई, तुम्हाला अंबाबाईची शपथ आहे बघा, तुळजापूरला हेलपट घालायला लागतील. बोलायला नाही अजिबात, आता अजिबात बोलायला नाही. आता फ्रेश बस म्हणतात. अरे नको नको मना गुंतू माया जाळी. ए नको नको मना गुंतू माया जाळी. कोण म्हणताय? कोण म्हणताय? कोण म्हणताय? आला हे यमाला बघितलं आणि यम मरणापासून सोडवी ना तुला देशीचा चौधरी. ए तात्या, देशीचा चौधरी म्हणजे आजच्या काळातला पंतप्रधान. पंतप्रधान असलं तरी त्याला भारूड म्हणावा तालाने. हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ए क्या हुआ? ए चव्हाण बोलू नको रे गरबा. त्या मी तर म्हणतोय पहिल्यांदा पुरीची पत्रिका बघू नका, मुलगा मुंबईला पाहिजे. दी दी हात जोडून विनंती आहे, ए हात जोडून विनंती, हात जोडून विनंती आहे, ए हात जोडून विनंती आहे, काळानुसार बदल करा, आहे काळानुसार बदल करा, काळानुसार बदल करा. पोरगा निर्व्यसनी असू द्या, हिंदू धर्मावर प्रेम करणारा असू द्या, गळ्यात तुळशीची माळ असू द्या आणि चांगलं शेती करणारा पोरगा असू द्या, बिंदास्त पोरगी देऊन टाका. पोरीचं कल्याण झाल्याशिवाय होणार नाही. कारण शेतकऱ्यांना सुद्धा मुली द्या मावशी, शेतकरी राजा आहे, शेतकऱ्यांना मुली द्या. मग ह्या बगाट्यात गावलेला अण्णा चव्हाण हे जर लगीन म्हणत तात्या, ही आंबलेली गिरायक रोज मला फोन करायचं सकाळी झाला, ये मोहिते माझ्या काय लग्नाचं बघ की बघ की.
ही चव्हाण मला म्हणला, मोहिते भारुडात पैसे मिळत नाहीत म्हटला, कीर्तनाला मार्केट आहे. नुसतं एकटा गेला एक दीड तास बोललं का एकवीस एकवीस तीस तीस हजार रुपये सहज देते. त्यात काय अवघड आहे. पहिली तारीख याला दिली, भूताष्टे म्हणून गाव आहे का, भूताष्ट्यानं सप्त्याला बोलवलं, ही आला, लोक बसली होती, यानं पंचपदी केली, कंबर बांधली आणि लोकांना विचारलं, लोक हो काय त्याला हिला का फसवतोय म्हणली, ह्याला पुन्हा एकदा दुसऱ्यांदा बोलू, ही विचाराल.
लक्षात राहिला, जाऊन जेवण करायला बसावं. बायको आली, बायको येऊन दरवाजात उभा राहिली, बायकोनं कमरेवर हात ठेवला, ह्याच्याकडे बघितलं. बायको म्हणली, तुला गेल्या वेळाचं काय ध्यान होतंय का, मी रोज तुला बोलवा.
रे तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी.
सांगायचा माझा मुद्दा असा आहे, शॉर्टकट पैसे मिळत नसतात, यशाला शॉर्टकट नसतो. चला हवा येऊ द्या, ए चला हवा येऊ द्या म्हणून एक विनोदी जी टॉकीजला जी मराठीला एक प्रयोग होता, त्यामध्ये सागर कारंडे अभिनेता होता जो स्त्रियांची भूमिका घेत आहे का, त्याचं गणित असं आहे, मला सगळे एक्सप्लेन करून सांगायला लागतं. ही पैसा ए आता मोठ्यान बोलायचं, शेवटची पाच मिनिटं मोठ्यान बोलायचं, मी सत्य बोलणारा माणूस आहे, तर त्या मोठ्यान बोलायचं, सगळ्यांनी मोठ्यान, ए सगळ्यांनी मोठ्याचा आवाज आला पाहिजे. ही पैसा, पैसा वाईट आहे, लहान मुला मोठ्यान म्हणायचं पैसा, मोठ्यान, मग सगळ्यांनी मोठ्यान म्हणा, शेवटची पाच मिनिटं पैसा, मग वाईट तेवढा आमच्या पदरात टाका. म्हणून दादा पैलवान इथं कोण असतील तर कुस्त्या जोडायच्या हायस्कूलवर तिकडे चालू झालेले आहेत तरी त्यांना एक मंडळाकडून विनंती आलेली आहे, त्यांनी तिकडे जायचं आहे. हा शॉर्टकट पैसे मिळत नसतात. आणि ए मावशी शेवटचा मुद्दा तुमचा आहे, महिला मंडळ बोल नका तात्या, ए बोल नका. मोबाईल शंभर दीडशेची साडी वापरायचा काळ राहिलाय का? पैसे सगळे ती पद्धत चुकीची आहे, बंद करा, काळानुसार बदल करा. आणि जर कोण म्हटलं पद्धत बरोबर आहे, दीडशेच्या साड्या बंद करा, पाच पाच हजारच्या वाटा, निदान महिला मंडळ वापरल तर. पद्धत चुकीची आहे. मी आता इथनं सांगून जाणार, आजपासनं जर माझा मालक असतो का, म्हणजे त्या नवरा नवरीचा आई वडील त्या मालकाकडे जाणार, आई वडिलाकडे म्हणणार जाऊ का व, कशासाठी म्हणणार सांगा बर, त्यांनी साडी द्यावं म्हणून. पद्धत चुकीची आहे, बंद करा. आमच्याकडच्या मावशाला हुशार, लग्नाला जाणार, अक्षदा टाकणार, पाहुण्यांना साडी दिलेली असणार, मावशी आमच्यातली येणार, पहिल्यांदा आल्या आल्या घरी दुसरं काय करणार नाही, काय करणार दर येईल म्हणतेच काय, कुणाच्या उसाला दर येईल आठ हजार, जी आईचा जोगवा देईल त्याच्याच उसाला दर येईल, आणि जी जोगवा देणार नाही ते हजार रुपये टनाला दर. टोपी घेऊन इकडेच ये नाही, ही ओळखीच पोरग आहे ना, हाय ना, ओके मग काय अडचण नाही. जोगावा मागीन ए बाळा, ए बाळा तुला कॅडबरी देतो, फक्त जरा काना काना घेऊन ये, माझं नुकसान करू. अरे तिकडं कुठं आहे, अरे तिकडं कुठं आहे, इकडे इकडं आत ये रे, आता गेलं रस्ते, इकडे इकडं आत ये रे, आता गेलं रस्त्यानं काय गे, अरे आत न जा. म्हातारला एक पोर, मी कार्यक्रमाला गेलो, शेवटी जोगवा मागितला, एका पोराजवळ परडी दिली, ती गेलं शेवटी मागून घेऊन, तिकडं अंधारा तिकडं घेऊन, तिकडं अंधारा तिकडं अंधार होता, गेलं ती पुन्हा तीन तास दिसलंच नाही मला, अंधार होता, गेलं ती पुन्हा तीन तास दिसलंच नाही मला, पुन्हा गायबच. मी तीन तास हल्लो नाही. आता पैसे सो मग काय सांगितले, पैसा वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, पदरात टाका. मग जोगवा मागीन देवीचा जोगवा जोगवा मागीन देवीचा जोगवा मागीन जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन जोगवा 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 मागीन आईचा जोगवा मागीन जोगवा
जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन
जोगवा मागीन देवीचा जोगवा मागीन जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन
आईचा मागीन देवीचा जोगवा मागीन
जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन
जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन
जोगवा मागीन देवीचा जोगवा मागीन जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन
आईचा जोगवा मागोनी ठेविला. ए उभारलेले कुणाचं लगीन जमन आहे अडचणी ते आहे का कोण लग्नाला अपदाय लागलेल गॅरंटी माझा नंबर घ्या. पण जर नुसता हसला आणि गेला लय आटल. <laughs> आईसा जोगवा मागोनी ठेविला महाद्वारी जाऊन नवसमी गा फेडिला एका जनार्दनी देखिला जन्म मरणाचा फेरा चुकविला. जनी जनी आईचा जोगवा
मागीन आईचा जोगवा मागीन
मागीन आईचा जोगवा मागीन जोगवा मागीन देवीचा जोगवा मागीन
जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन
जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन
जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन
जोगवा मागीन देवीचा जोगवा मागीन
जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन
जोगवा
जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन
जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन
जोगवा मागीन आईचा जोगवा मागीन जोगवा मागीन आईचा.
जोगवा मागीन.
तर बघा, हनुमान जयंती यात्रा महोत्सव चिंचोली या ठिकाणी आज ठेवलेला भारुडाचा कार्यक्रम, आयोजक, संयोजक, नियोजक या सर्वांचा आभार मानतो. खरंच गावामध्ये येऊन अतिशय आनंद झाला दादा. या भागामध्ये अतिशय लोक प्रेमळ आणि आम्हाला कार्यक्रमाला दाद देणारे असतात, त्याबद्दल आयोजक, संयोजक, नियोजक यांनी आम्हाला आमंत्रित केलं, काय करण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. साऊंड सिस्टम ऑपरेटर यांचे आभार मानतो. रसिक श्रोत्यांचा आभार मानतो. मायबाप जनतेचा आभार मानतो. जोगवा बक्षीस देणाऱ्यांचा आभार मानतो, न देणाऱ्यांचा पण आभार मानतो आणि कार्यक्रमाचा भैरवीनं शेवट करतो. इको वाढवा वरच्या माईकला इको. हॅलो, वरच्या माईकला इको वाढवा. जातो मी माघारी पंढरीनाथा, जातो मी.